जालना नांदेड समृद्धी महामार्गामध्ये जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांचं जालना येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन. शासनातर्फे जमिनीस कमी मोबदला दिला जात असल्याने शेतकरी आक्रमक. जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनींना योग्य मोबदला देण्याची शेतकऱ्यांची मागणी. जालना नांदेड समृद्धी महामार्गामध्ये जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांनी जालना येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन केलंय. शासनातर्फे जमिनीस कमी मोबदला दिला जात असल्याने जालना येथील शेतकरी आक्रमक झालेत. जालना नांदेड समृद्धी महामार्गाच्या रस्त्यात अनेक शेतकऱ्यांच्या लाख मोलाच्या जमिनी गेल्या आहे. मात्र शासनातर्फे शेतकऱ्यांच्या जमिनींना कमी मोबदला दिला जात आहे. त्यामुळे जालना नांदेड समृद्धी महामार्गात जमिनी गेलेले शेतकरी आक्रमक झाले असून त्यांनी जालना उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर भीकमांग आंदोलन केलंय. सरकारतर्फे जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनींना योग्य तो मोबदला द्यावा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी गोपाल मोरे, सरपंच हनीफ शेख, अशोक मुळे, आयुब परसुवाले, रामकिशन मुळे, प्रल्हाद उत्तमराव शिंदे, इमाम परसुवाले शेतकऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती.
साल सन 2021 21ला जालना नांदेड समृद्धी महामार्गाची कोरोना महामारीची बिमारी असताना अधिसूचना निघाली आणि या सर्व शेतकऱ्यांसाठी काळा दिवस हा त्या ठिकाणी उजाडला असा आम्हाला शेतकऱ्याला आता भावना झालेली आहे. कारण आमच्या या जमिनी या लाख मोलाच्या असताना 30 ते 40 लाख रुपये एकरी आज बाजारभाव असताना आम्हाला कवडीमोल दराने नोटिसा या शासनातर्फे आलेल्या आहे. आम्ही सर्व ठिकाणी पाठपुरावा केला, नेत्याकडे गेलो, मंत्र्यापर्यंत गेलो, मुख्यमंत्री यांनासुद्धा निवेदन दिले, परंतु कोणची दखल आमची या ठिकाणी घेतलेली नाही आणि आम्हाला कमी बाजारभाव दिल्यामुळे या ठिकाणी आम्ही हे आज रोजी भीकमाग आंदोलन या ठिकाणी ठेवलं आहे. या ठिकाणी आमच्या मागण्या अशा आहे की जे जालन्याच्या आजूबाजूचे गाव असतील 10 किलोमीटरच्या आतले, त्या सर्व गावांना सरसकट येलो झोनप्रमाणे दर द्यावा. तसेच ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विहीर, बोरवेल किंवा इतर पाण्याची सुविधा असेल त्यांना बागायती जमिनीचा मावेजा या ठिकाणी द्यावा. या ठिकाणी आम्हाला जे साल सन 2019पासून रेडी रेकनरचे 10% दर नियमाप्रमाणे वाढवले नाही, ती सुद्धा वाढ ही शेतकऱ्यांना द्यावी व इतरही आमच्या मागण्या या ठिकाणी आहेत, त्या मागण्या मंजूर करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करीत आहे.